नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्यात लवकरच आता विधानसभेच्या निवडणुका जाहीर होणार असून या पार्श्वभूमीवर राज्यात राजकीय हालचालींना वेग आला आहे. निवडणुकीच्या अनुषंगाने सर्वच राजकीय पक्षाकडून मोर्चा बांधणी सुरू झाली आहे. दरम्यान महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्रीपदाचा चेहऱ्यावर धुसफूस सुरू असल्याचं चित्र निर्माण झालं आहे. तर ठाकरे गटाचे नेते उद्धव ठाकरे यांनी हट्ट केला आहे की चार भिंतीच्या आड तरी मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरवावा. तर दुसरीकडे काँग्रेसची भूमिका वेगळी आहे. आधी निवडणुका समोर जाऊन मग मुख्यमंत्री ठरवू असं भूमिका त्यांनी मांडली आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादीचे काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते शरद पवारांनी मात्र उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पदासाठी हालचाली करत असताना आपल्याकडून कोणीही चेहरा नाही, असं स्वतःही मुख्यमंत्री होणार नाही असं देखील उद्धव ठाकरेंना नाव न घेता टोला लगावला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी मुख्यमंत्रीपदाच्या चर्चाबाबत मोठे भाष्य केलं आहे. ते म्हणाले की आमच्याकडे कोणालाही मुख्यमंत्रीपदामध्ये रस्सीखेच नाही. आम्हाला कोणालाही मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून प्रोजेक्ट करायचं नाही. आम्हाला फक्त महाराष्ट्रातील सत्ते परिवर्तन हवं. महाराष्ट्राच्या सत्ते परिवर्तन करून एका विचाराने राज्यातील जनतेंना उत्तम प्रशासन द्यावं हीच आमची इच्छा आहे. त्यामुळे कोण असावा आणि कोण नसावा हा प्रश्न नाही. आम्ही कोणालाही असणार नाही, तसेच माझा प्रश्न नाही अशी भूमिका देखील त्यांनी स्पष्ट केली. यावेळी महाविकास आघाडीत मुख्यमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू असताना शरद पवार यांनी पक्षांची भूमिका स्पष्ट केली आहे. आणि काही दिवसापूर्वी मुंबईत महाविकास आघाडीचा मेळावा पार पडता असताना त्यांनी उद्धव ठाकरे यांना डावले आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.